विधानसभा निवडणूक निकालानंतर 3 आठवड्यांनी राज्य मंत्रिमंडळाचा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित विस्तार रविवारी 15 डिसेंबर 2024ला झाला. devendra fadnavis आंच्या मंत्रिमंडळात विविध जाती जमातीची समीकरणं साधताना तिन्ही पक्षांनी ज्येष्ठ नेत्यांना धक्काच दिलाय असं म्हणायला हरकत नाही. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह काही ज्येष्ठ मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. तर 39 जणांपैकी 20 नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आल्याचं सुद्धा दिसून येतंय. नागपूरमधील राजभवनाच्या प्रांगणात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा मुंबईमध्ये 5 डिसेंबरला अगोदरच पार पडला होता. हे 3 व नवे 39 असे एकत्रित मंत्रिमंडळाचे आकारमान आता 42 इतके असणार आहे. कायद्यानुसार 43 मंत्रिपदांची तरतूद असल्याने एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलंय. हे मंत्रिपद नेमकं कुणासाठी रिक्त ठेवण्यात आलंय याचीही सध्या कुजबूज सुरू आहे. तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या मंत्रिमंडळाचा लेखाजोखा आपण अवघ्या 20 मुद्द्यांमधून या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मराठा, ओबीसी, आदिवासी, धनगर, अनुसूचित जाती, अल्पसंख्याक, बिगर मराठी अशा सर्व जाती जमातींचा समतोल राखण्यात आलाय. याशिवाय विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असा विभागीय समतोल सुद्धा राखण्यात आलेला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, ॲडव्होकेट आशिष शेलार, गणेश नाईक, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, अतुल सावे, शिवसेनेचे उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे, नरहरी झिरवळ, आदिती तटकरे, अनिल पाटील आदींना मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. फडणवीसांच्या मंत्रिमंडळाबाबतचे 20 महत्त्वाचे मुद्दे पुढील प्रमाणे. नव्या मंत्रिमंडळात एकूण 4 महिला मंत्री आहेत. यामध्ये पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, आदिती तटकरे आणि मेघना बोर्डीकर यांची वर्णी लागली आहे. रविवारी 33 कॅबिनेट मंत्र्यांचा व 6 राज्यमंत्र्यांचा शपथविधी झालाय. फडणवीसांच्या मंत्रिमंडळाचं एकूण आकारमान आता 42 मंत्री इतकं झालेलं आहे. मंत्रिमंडळात भाजपाने 9 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. शिवसेनेने 6 तर राष्ट्रवादी काँग्रेसने 5 नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याचं दिसून आलंय. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात भाजपचे 17 कॅबिनेट मंत्री व 3 राज्यमंत्री आहेत. शिवसेनेला 10 कॅबिनेट व 2 राज्यमंत्रीपदं देण्यात आली आहेत. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्रीपद दिलं गेलंय. सातारा जिल्ह्याला सर्वाधिक मंत्रिपदं मिळाली आहेत. साताऱ्यात 4 कॅबिनेट मंत्री आहेत. शंभूराज देसाई पाटण, शिवेंद्रराजे भोसले सातारा, जयकुमार गोरे माण व मकरंद पाटील वाई यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे.
पुणे जिल्ह्याला 3 कॅबिनेट व 1 राज्यमंत्रीपद मिळालंय. नाशिक व जळगाव जिल्ह्याला 3 कॅबिनेट मंत्रीपदं मिळाली आहेत. नाशिकमध्ये दादा भुसे, माणिकराव कोकाटे व नरहरी झिरवळ यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. जळगावात गुलाबराव पाटील, गिरीश महाजन व संजय सावकारे यांना कॅबिनेट मंत्रीपदं मिळालेली आहेत. रत्नागिरी जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्रीपदं मिळाली आहेत, तर 1 राज्यमंत्री मिळालेला आहे. उदय सामंत व नितेश राणे यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असून योगेश कदम यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. रायगड जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत. यामध्ये आदिती तटकरे व भरत गोगावले यांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत, ज्यामध्ये हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. तर ठाणे जिल्ह्याला 2 मंत्री लाभले आहेत, ज्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ओवळा माजीवाडाचे आमदार प्रताप सरनाईक यांचा समावेश आहे. मुंबईला मंगलप्रभात लोढा व आशिष शेलार यांच्या रूपात 2 कॅबिनेट मंत्री लाभलेले आहेत. राज्यातील 19 जिल्ह्यांना किमान एक तरी मंत्री लाभलेला आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 14 जिल्ह्यांना एकही मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. सुरुवातीलाच नमूद केल्याप्रमाणे कायद्यानुसार मंत्रिपदांची तरतूद ही 43 पदांसाठी आहे. मात्र सध्या एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलंय. हे मंत्रिपद आता कुणाच्या वाट्याला येणार हे येत्या काळात लक्षात येईलच. महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुद्धा आता सुरू होणार आहे. या अधिवेशनाचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.